बऱ्याचदा ढोकळा बनवायचं म्हटलं ना त्यासाठी बरीचशी पूर्वतयारी करावी लागते, परंतु आज मी तुमच्यासाठी ढोकळ्याची अतिशय सोपी, वेळ वाचवणारी आणि चवीमध्ये जराही बदल न होणारी अशी ही रेसिपी सांगणार आहे. आज मी तुम्हाला ढोकळ्याचं प्रीमिक्स तयार करून दाखवणार आहे. अगदी दोन मिनिटात तयार होणारं हे प्रीमिक्स आहे आणि वर्ष ते सहा महिने जरी तुम्ही स्टोअर करून ठेवलं ना तरीही हे अजिबात खराब होत नाही. आणि आयत्या वेळेला जर पाहुणे आले ना त्यांच्यासाठी जर तुम्हाला काही बनवायचं असेल ना तर हा ढोकळा उत्तम पर्याय आहे. अगदी केव्हाही तुमच्या मनात आलं ना तेव्हा हा तुम्ही ढोकळा बनवून खाऊ शकता. मुख्य म्हटलं ना चवीमध्ये जरासुद्धा बदल होत नाही. इथे मी तुम्हाला पाण्याचं सुद्धा अचूक प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे प्रत्येक वेळेला तुम्ही ढोकळा बनवाल ना अगदी सारखाच परफेक्ट तयार होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. आता सगळ्यात अगोदर इथे ढोकळ्याचं जे प्रीमिक्स आहे ते तयार करून घेऊया. आता इथे मी घरातलीच वाटी घेतलेली आहे, तुम्ही मेजरिंग कप घेतला तरीही चालेल किंवा कुठलीही वाटी तुम्ही फिक्स करू शकता. आता एका वाटीने मोजून आपल्याला बरोबर दोन वाटी बारीक रवा म्हणजे झिरो नंबरचा रवा घ्यायचा आहे. रवा घेताना शक्यतो झिरो नंबरचाच घ्यायचा आहे, जर जाड असेल तर तो वापरू नका किंवा मिक्सरला फिरवून सुद्धा घेऊ नका, बारीकच रवा इथे वापरायचा आहे. त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ आणि त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. इतकं साधं सिंपल सोपं प्रमाण मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. वजनी घ्यायची अजिबात गरज नाही, वाटीने जरी घेतलं ना तरीही तुमचं प्रीमिक्स अगदी परफेक्ट असं तयार होणार आहे. यामध्ये ना आपल्याला दोन चमचे एवढं मीठ घालायचं आहे. हे संपूर्ण प्रीमिक्ससाठीचं जे मिश्रण आहे आपण ते तयार करत आहोत, कारण नंतर ढोकळा बनवत असताना यामध्ये आपल्याला कुठलेही जिन्नस घालायचे नाही, फक्त दही, पाणी आणि आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चार चमचे इथे मी पिठी साखर घेतलेली आहे. साखर जी आहे ती मिक्सरला बारीक करून साधारणतः चार चमचे पोहे खाण्याचे जे चमचे आहेत ना तेच इथे मी वापरलेले आहे, तुम्हीही तेच वापरा, प्रीमिक्स अजिबात कुठेही बिघडणार नाही. अर्धा चमचा आपल्याला हळद पावडर घालायची आहे, यापेक्षा जास्त घालू नका. नंतर यामध्ये मी अर्धा चमचा हिंगसुद्धा घातलेला आहे. आता हे जे प्रीमिक्स आहे ते आपलं तयार झालेलं आहे. अगदी झटकीपट म्हणजे दोन मिनिटात आपलं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. सगळे जिन्नस आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. आणि हे जे प्रीमिक्स आहे ना यापासून तुम्ही कुठलाही नाश्त्याचा पदार्थ बनवू शकता. जर तुम्हाला इडली किंवा डोसे बनवायचे असेल, उत्तप्पे बनवायचे असेल, काहीही ह्या प्रीमिक्सपासून तुम्ही बनवू शकता. हे नाश्त्याचं प्रीमिक्स आपलं इथे तयार झालेलं आहे. फक्त ढोकळ्यासाठीच नाही तर इतर तुम्हाला कुठलाही नाश्ता बनवायचा असेल तर तो ह्या प्रीमिक्सपासून तुम्ही बनवू शकता. सगळे जिन्नस मी छान असे एकजीव करून घेतलेले आहे. आता हे आपल्याला मिक्सरला वगैरे फिरवायची सुद्धा गरज नाही. तयार आहे आपलं हे ढोकळ्याचं किंवा आपण याला नाश्त्याचं प्रीमिक्स म्हणूया, ते इथे तयार झालेलं आहे. आता हे एखाद्या हवाबंद काचेच्या बरणीत किंवा एखाद्या हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवलं ना, वर्ष ते सहा महिने अजिबात खराब होत नाही. हे अगदी छान राहतं. आणि आयत्या वेळेला जर आपल्याला नाश्ता बनवायला किंवा जर आपला ढोकळा खायची इच्छा झाली असेल ना, तर फक्त आपल्याला हे प्रीमिक्स घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला दही किंवा तुम्हाला जर दही घालायचं नसेल तर फक्त पाणी टाकून हे जे प्रीमिक्स आहे हे आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे आणि त्यापासून वाटेल तो नाश्ता किंवा ढोकळा तुम्ही यापासून तयार करू शकता. तर इथे मी ही काचेची बरणी घेतलेली आहे, त्यामध्ये संपूर्ण जे प्रीमिक्स आहे ते मी भरून ठेवणार आहे. तर जे प्रीमिक्स आहे ना हे आपल्याला एखाद्या कोरड्या ठिकाणी ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. तर झाकण लावून हे आता एखाद्या कोरड्या ठिकाणी ठेवायचं आहे. मस्त हे आपलं हे नाश्त्याचं प्रीमिक्स इथे तयार झालेलं आहे. हे प्रीमिक्स एकदा की बनवून ठेवलं ना, कुठेही आपल्याला केव्हाही हे उपयोगीच ठरणार आहे. आयत्या वेळेला पाहुणे आले तर त्यांच्यासाठी काहीतरी नाश्ता बनवायचा असेल तर हे प्रीमिक्स वापरून तुम्ही त्यांना नाश्ता बनवू शकता. तर आता ह्या प्रीमिक्सपासून आपण ढोकळा तयार करूया. तर आता घरातलीच एक वाटी फिक्स करायची आहे आणि त्यानेच बरोबर दीड वाटी आपल्याला हे जे प्रीमिक्स आहे ते घ्यायचं आहे. दरवेळेला आपल्याला हे एवढंच प्रमाण घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी दही, दही थोडंसं आंबट असेल ना तरीही चालेल. जर तुम्हाला दही घालायचं नसेल तर स्किप करू शकता किंवा त्याऐवजी एक चमचाभर तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता. आता हा जो ढोकळा आहे ना थोडासा तिखट हवा आहे, तर त्यासाठी मी हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे मिक्सरला थोडंसं जाडसर फिरवून घेतलेलं आहे आणि ते मी यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता ज्या वाटीने प्रीमिक्स मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने एक वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये घालायचं आहे, लगेचच जास्त टाकायची घाई करायची नाही. साधारणतः हे प्रीमिक्स भिजवण्यासाठी एक वाटी पाणी लागतं, परंतु थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर आता यामध्ये रवा घातलेला असल्यामुळे हे लगेचच घट्ट व्हायला लागतं, तुम्हाला इथे दिसतच असेल. राहिलेलं अर्धी वाटी पाणीसुद्धा आता यामध्ये मी मिसळून घेणार आहे. तर बरोबर दीड वाटी प्रीमिक्ससाठी इथे मी एक वाटी बरोबर पाणी घेतलेलं आहे आणि पाणी हे नॉर्मल टेम्परेचरचं आहे. आता हे आपल्याला एका डायरेक्शननी छान असं फिरवून घ्यायचं आहे, मिसळून घ्यायचं आहे, जेणेकरून काही गाठी गुठळ्या होणार नाही. अगदी साधी सिंपल सोपी अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्ही कित्येकदा जरी हा ढोकळा ट्राय केला ना, चवीमध्ये सुद्धा जरा अजिबात बदल होणार नाही. अगदी पहिल्यांदा जसा ढोकळा बनवाल ना, अगदी प्रीमिक्स संपेपर्यंत त्याची चव जशीच्या तशी राहणार आहे. पाणीसुद्धा किती वापरायचं ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे, त्यामुळे फसण्याची तर अजिबातच शक्यता नाही. तर याची कन्सिस्टन्सी तुम्हाला एकदा दाखवते. हे आपल्याला असं सरसरीत असायला हवं, म्हणजे सेमी कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे मिश्रण तयार ठेवायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ ठेवायचं नाही. हे अगदी परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्हाला इथे पातळ वाटत असेल परंतु हे अगदी परफेक्ट आहे. आता हे दहा मिनिटं रेस्ट होण्यासाठी आपण ठेवून देऊया, जेणेकरून रवा छान असा फुलला जाईल.
तर इथे तुम्हाला दहा मिनिटांनंतर रवा थोडासा असा घट्ट झाल्यासारखा दिसत असेल आणि मिश्रणही बऱ्यापैकी थोडंसं घट्ट झाल्यासारखं दिसत असेल. जर जास्तच घट्ट झालं असेल ना तर अगदी एक ते दीड चमचा पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता, परंतु आवश्यकता लागत नाही. फक्त जो रवा आहे ना आपल्याला जाड इथे अजिबात वापरायचा नाही. पुन्हा एकदा सांगते, कारण जाड रवा घेतला तर आपल्या ढोकळ्याचं प्रमाणही बिघडू शकतं आणि आपली रेसिपीसुद्धा फसू शकते. त्यानंतर हा जो ढोकळा आहे ना खाताना अजिबात घशामध्ये अडकू नये याकरता मी दोन चमचे आपलं तेल घातलेलं आहे. कुठलंही तेल यामध्ये तुम्ही घालू शकता. आणि तेल घातल्याच्या नंतर एक तीन ते चार मिनटं याला छान असं हलकं करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. जिल जितकं तुम्ही हलकं कराल ना तितका हा ढोकळा मस्त स्पॉन्जी, मऊ आणि जाळीदार तयार होतो. त्यामुळे ही जी स्टेप आहे ना अजिबात आपल्याला स्किप करायची नाही. तर हे मिश्रण मी छान असं फेटून घेतलेलं आहे. आता हे जरा वेळासाठी साईडला ठेवून देऊया आणि काही पूर्वतयारी आपल्याला इथे लागणार आहे. आता ज्या भांड्यामध्ये तुम्ही ढोकळा सेट होण्यासाठी ठेवणार आहे ना त्याला तेलाने छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे. इथे मी ताटामध्ये करणार आहे, तुम्ही कुठल्याही पातेल्यामध्ये किंवा तुमच्याकडे केकचा जो टीन असतो तो घेऊ शकता, कुठलंही भांडं घेऊ शकता. त्याला तेलाने छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ह्या ढोकळ्यामध्ये ना छान असा जाळीदार व्हावा याकरता एक चमचाभर इनो फ्रूट सॉल्ट घातलेला आहे किंवा त्याऐवजी तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा ह्यामध्ये वापरू शकता. आणि ह्या इनो फ्रूट सॉल्टला ॲक्टिव्ह करण्यासाठी अगदी दोन ते तीन थेंब इथे लिंबाचा रस घातलेला आहे. आता तुम्ही इथे खाण्याचा सोडा जर तुम्ही वापरणार असाल ना तर तो शक्यतो घेताना फ्रेश घ्यायचा आहे. जर जुना झालेला असेल तर तो अजिबात वापरू नका, नाहीतर आपला कुठलाही पदार्थ जो आहे ना तो फुलत नाही. कुठल्याही तुम्ही पदार्थामध्ये खाण्याचा सोडा वापरत असाल ना तो शक्यतो फ्रेश असावा, त्यामुळे तो पदार्थ छान असा फुललासुद्धा जातो. आता इनो टाकल्याच्या नंतर हे जे मिश्रण आहे ना जास्त काळापर्यंत आपल्याला बाहेर ठेवायचं नाही, कारण इनो जेवढा फास्ट ॲक्टिव्ह होतो ना तेवढाच फास्ट तो डिॲक्टिव्हसुद्धा होतो. त्यामुळे याला जास्त काळाकरता बाहेर ठेवायचं नाही. या ताटामध्ये ओतून घेतल्याच्या नंतर थोडंसं मी इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे किंवा तुम्ही काळी मिरची पावडरसुद्धा घालू शकता. इथे मी पाणी अगोदरच उकळून घेतलेलं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट, ढोकळा जेव्हा बनवतो ना त्यासाठी जेव्हा आपण वाफवण्यासाठी ठेवतो ना यामध्ये आपण इनो किंवा खाण्याचा सोडा वापरलेला असतो, त्यासाठी पाणी आपल्याला अगोदर उकळवून ठेवायचं आहे. उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. त्यामुळे जो खाण्याचा सोडा म्हणा किंवा इनो जो आहे ना तो खूप फास्ट पटकन ॲक्टिव्ह होतो आणि आपला पदार्थसुद्धा छान जाळीदार तयार होण्यास मदत होते. त्यामुळे ह्या गोष्टीची सुद्धा आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. आता हा बारा ते पंधरा मिनिटासाठी मध्यम गॅसवरती मी छान असा वाफवून घेतलेला आहे. त्या अगोदर हा ढोकळा आपल्याला अजिबात उघडून बघायचा नाही. जर मध्येच तुम्ही असा उघडून बघितला ना हा जो ढोकळा आहे त्याची जी वाफ आहे ना ती बसली जाते आणि ढोकळासुद्धा छान व्यवस्थित शिजला जात नाही, आतमध्ये असा ओलसर राहतो. त्यासाठी ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. बारा ते पंधरा मिनिटाच्या अगोदर आपल्याला हा अजिबात उघडायचा नाही. बऱ्याचदा मी ढोकळा बनवलेला आहे आणि प्रत्येक वेळेला तुम्हाला इथे मी सांगितलेलं सुद्धा आहे की ढोकळा बनवताना सांगितलं सुद्धा आहे की बारा ते पंधरा मिनिटाच्या अगोदर अजिबात उघडायचा नाही. एक पंधरा मिनिटे ते झालेले आहे. टूथपिकसुद्धा क्लीन निघालेले आहे, म्हणजे ढोकळा छान व्यवस्थित शिजला गेलेला आहे. हा थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. त्यासाठी पटकन आपण एक चटणीसुद्धा तयार करून घेऊया. तर एक मूठभर मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीरीच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला इथे पुदिन्याची पानं घ्यायची आहे. आता पुदिना आपल्याला शक्यतो कमीच वापरायचा आहे, कारण पुदिन्याचा जो वास आहे ना, त्याचा जो फ्लेवर आहे ना, थोडासा उग्र असतो, त्यामुळे कोथिंबीरच्या अर्ध्या प्रमाणात इथे आपण पुदिना घ्यायचा आहे. त्यानंतर इथे लसणाच्या कळ्या टाकून घेतलेल्या आहे, सोबतच तीन ते चार हिरव्या मिरच्या. आता ही चटणी तुम्हाला किती तिखट हवी आहे किंवा कमी तिखट हवी आहे त्यानुसार मिरचीचं प्रमाण ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. एक चमचाभर भाजक्या डाळ्या टाकायच्या आहे आणि त्यानंतर एक चमचाभर साखर घालायची आहे. साखर जर तुम्हाला स्किप करायची असेल तर स्किप करू शकता. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. एक चमचाभर इथे मी दहीसुद्धा घातलेलं आहे. जर तुम्हाला दहीही आवडत नसेल तर स्किप करू शकता, परंतु दह्यामुळे ना चटणीला छान अशी टेस्ट येते, आंबट गोड चटपटीत अशी चटणी तयार होते. अजून छान अशी दाटसर व्हावी याकरता मी फरसण घातलेलं आहे किंवा त्याऐवजी तुम्ही ढोकळ्याचे पीससुद्धा यामध्ये घालू शकता. आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला ही चटणी किती घट्ट पातळ ठेवायची आहे तशी चटणी तुम्ही इथे बनवून घेऊ शकता. तर ही चटणी आपली तयार झालेली आहे. हिला काही फोडणी वगैरे घालायची गरज नाही. कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता किंवा समोशासोबत किंवा ढोकळ्यासोबत तरी ही छानच लागते. कचोरीसोबतसुद्धा तुम्ही ही खाऊ शकता. तर रंग पहा काय मस्त आलेला आहे, अगदी हिरवीगार आणि मस्त अशी दाटसर ही आपली चटणी इथे तयार झालेली आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि ही चटणी जास्त काही पातळ चांगली लागत नाही, तर थोडीशी आपल्याला ही अशा कन्सिस्टन्सीमध्ये ठेवायची आहे. चटणी आता साईडला ठेवून देऊया आणि ढोकळासुद्धा आपला पूर्णपणे थंड झालेला आहे. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्याशिवाय अजिबात कट करायचा नाही. गरम गरम असताना कट केला तर हा व्यवस्थित कट होत नाही, त्यामुळे आपल्याला हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण याला कट करणार आहोत. तर हे पहा, कट करत असतानाच तुम्हाला इथे समजत असेल की ती हा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. अगदी फ्लफी हलका फुलका हा ढोकळा तयार होतो. तर एकदा की तुम्ही ही प्रिमिक्स बनवलं ना, त्यापासून तुम्ही असा हा ढोकळा तयार करू शकता किंवा इतर कुठलेही पदार्थ नाश्त्याचे तुम्ही तयार करू शकता. तर ह्या ढोकळ्याच्या पिठामध्ये जर तुम्हाला काही बारीक भाज्या कट करून घालायच्या असेल, नाश्त्यासाठी वेगळा कुठचा नाश्ता बनवायचा असेल तर त्यामध्ये भाज्या कट करून मिक्स करून मस्त असा वाफवून घेऊ शकता. तरीही हा नाश्त्याचा पदार्थ हा छान लागतो. परंतु हा आपण ढोकळा तयार केलेला आहे, त्यामुळे यामध्ये मी काहीही मिसळलेलं नाही. इतर कुठचा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये भाज्या मिसळू शकता. तर हे पहा, मस्त हा ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे. जाळीही अगदी परफेक्ट आलेली आहे, कुठेही हा ढोकळा अजिबात बसलेला नाही. मस्त असा आतमध्येपर्यंत एकदम स्पॉन्जी जाळीदार हा ढोकळा तयार झालेला आहे आणि रंगसुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे. यामध्ये आपल्याला काहीही मिसळावं लागलेलं नाही, फक्त दही आणि पाणी मिसळायचं आहे आणि त्यापासून असा मस्त हा जाळीदार ढोकळा तुम्ही तयार करू शकता.
आता यावरतून घालण्यासाठी एक मस्त फोडणीसुद्धा तयार करून घेऊया. साधारणतः दोन चमचे तेल आणि त्यामध्ये एक चमचाभर मोहरी, पांढरे तीळ, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची ही फोडणी आपण आता त्या ढोकळ्याच्या वरतून टाकणार आहोत. यामध्ये पाणी पाण्याची जी फोडणी असते ना ती घालायची नाही, आपली साधी तेलाची फोडणी आपण ह्या ढोकळ्याच्या वरतून घालणार आहोत. मग आठवड्यातून दररोज जरी हा ढोकळा तुम्ही केला ना तरीही घरचे नक्की खुश होणार आहे, कारण ह्या ढोकळ्याच्या चवीमध्ये जरासुद्धा बदल होत नाही आणि खायलासुद्धा अप्रतिम लागतो, अतिशय भारी लागतो. तसं बघायला गेलं तर ह्या ढोकळ्यासोबत चटणीची आवश्यकता लागत नाही, कारण यामध्ये ऑलरेडी आपण हिरवी मिरची, लसूण, अद्रक घातलेले आहे, त्यामुळे चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. आणि हा जो ढोकळा आहे ना हा दिवसभर जरी ठेवला ना हा जसाची तसा मऊ लुसलुशीतच राहतो, अजिबात वातड चिवट किंवा खाताना सुद्धा घशामध्ये अडकत नाही. तर एकदा सांगितलेल्याप्रमाणे ही प्रीमिक्सची रेसिपी आणि त्यापासून अशी ढोकळ्याची जी रेसिपी आहे जरूर ट्राय करून पहा. नो फेल रेसिपी आहे. एकदा जर बनवले ना घरचे नक्कीच फॅन होणार आहे ह्या ढोकळ्याचे. बऱ्याचदा आपण बेसनचा ढोकळा बनवतो किंवा डाळ तांदूळ भिजवून फर्मेंट करून ढोकळा बनवतो ना, तो प्रत्येक वेळेला सारखा होईल याची खात्री नाही, परंतु हा जो ढोकळा आहे ना तुम्ही कित्येकदा जरी केला ना हा जसा पहिल्यांदा बनला ना तसाच शेवटपर्यंत बनणार आहे याची मला खात्री आहे. तर नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ना ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता ही रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना लाईक आणि शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.